ते भव्य दिव्य बडेबाबा केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. तर आपण पाहूया की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानात गट क्रमांक 7 तास क्रमांक 2 वरती आपल्याला शिकरा नावाचा नंदी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 5 तास क्रमांक 1 वरती आपल्याला ओरिजिनल पुसेगाव हिंदकेसरी लक्ष्या मित्रांनो पळताना दिसणार आहे एका टॉपच्या पायऱ्यात. त्याच्यानंतर गट क्रमांक 5 तास क्रमांक 4 वरती आपल्याला हरण्या 622 पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 7 तास क्रमांक 7 वरती आपल्याला नांदेड सिटीकरांचा भारत मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 13 मध्ये आपल्याला हिंदकेसरी चटणी भाकरीचा राजा घरणिकीचा राजा मित्रांनो आज आपल्याला निमसोड मैदानात पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 10 तास क्रमांक 2 वरती आपल्याला कंदूरकरांचा राजा मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 17 मध्ये आपल्याला कानरेक चिक्या पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 13 तास क्रमांक 7 वरती रायफल 8181 पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 19 तास क्रमांक 4 वरती मित्रांनो लेंगरेकरांचा डायमंड मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 19 तास क्रमांक 5 वरती मित्रांनो संघर्ष योद्धा बुलट बुलट पण मित्रांनो आज आपल्याला निमसोड मैदानात एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसेल. त्यानंतर अमित बाडले यांचा चिमण्या मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 20 तास क्रमांक 2 वरती पळताना दिसणार आहे. त्यानंतर विठ्ठल नानाचा तेजा किंवा चिक्या मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 21 तास क्रमांक 4 वरती पळताना दिसेल. त्यानंतर शिरसोजी रायफल पण आपल्याला या मैदानात गट क्रमांक 23 तास क्रमांक 2 मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बारा केसरी बकासूर मित्रांनो मोहित शेठ धुमाळ यांच्या नावावर 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 25 तास क्रमांक 5 आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 14 तास क्रमांक 2. तर मित्रांनो, आज सर्वांनी सर्वत्र चर्चा चालू आहे की आज आपला बकाडॉन आणि घोटकरांचा छोटा सर्जा पळताना दिसेल. तर मित्रांनो, ही जोडी पळेल तर आपला बकाडॉन आणि सर्जा गट क्रमांक 14 तास क्रमांक 2 मधून पळताना दिसतील. त्यानंतर मित्रांनो, घोटच्या सर्जाच्या नावावर पण एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 23 तास क्रमांक 1 वरती. त्यानंतर गट क्रमांक 25 तास क्रमांक 3 वरती आपल्याला निमसोडचा कॅप्टन पळताना दिसेल. तर मित्रांनो, या मैदानात मथुरच्या नावाने मित्रांनो एक पण चिठ्ठी नाही, त्या म्हणजे आज मथुर आपल्याला या मैदानात पळताना दिसणार.